नमस्कार मैत्रिणींनो, उत्कृष्ट गृहिणींसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर 1, रिकाम्या पोटी कोमट पाणी पिल्याने भूकही वाढते. त्यामुळे सकाळचा नाश्ता करण्यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. नाश्ता पोटभर केला जातो, त्यामुळे दिवसभर एनर्जी टिकून राहते, थकवा येत नाही. 2. सकाळी कोमट पाणी पिल्याने त्वचा चमकदार होते. शरीरात विषारी पदार्थ असल्यास चेहऱ्यावर डाग दिसू लागतात. सकाळी कोमट पाणी एक ग्लास पिले तर चेहऱ्यावरील डाग हळूहळू कमी होतात. 3. मिक्सरमधील ब्लेड तुटू नये, मोटर खराब होऊ नये म्हणून वाटण वाटताना भांड्यामध्ये आवश्यक तेवढे पाणी घालून वाटण वाटावे. 4. एकाच वेळी बराच वेळ मिक्सर चालू ठेवू नये. मिक्सरच्या भांड्याची रबरी रिंग खराब झाली असेल तर ती बदलून घ्यावी. 5. मिक्सर फार वेगाने चालवण्याऐवजी कमी गतीने चालवावा. मिक्सरमध्ये पदार्थ काठोकाठ भरू नये. 6. पोट जड होऊन फुगल्यासारखे वाटत असेल तर दालचिनी चघळा. 7. जर तुम्ही रोजच्या नाश्त्यामध्ये भाजलेले हरभरे म्हणजेच फुटाणे आणि गूळ खाल्ला तर तुमचे शरीर 5 पट मजबूत होऊन वजनही झपाट्याने वाढेल. 8. रोज सकाळी हिरव्या गवतावरून अनवाणी चालल्याने डोळ्याची दृष्टी सुधारते. 9. तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर चवीला आंबट असलेली फळ खाण्याऐवजी गोड फळे खावीत. 10. रात्री झोपेत लघवी करणाऱ्या मुलांना खजुराचे दूध उकळून द्यावे, त्यामुळे रात्री लघवी करणार नाहीत. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात व रक्ताची कमतरता हळूहळू कमी होते. 12. किचनच्या कात्रीला धार येण्यासाठी मिठाच्या बरणीमध्ये खोचून 3-4 वेळा कापल्यासारखे करा, त्यामुळे कात्रीला आपोआप धार येईल. 13. आंघोळीचा साबण भिजट झाल्यामुळे हातातून सटकत असेल तर त्याला रबर गुंडाळा. 14. नारळाच्या वड्या करताना त्यामध्ये थोडी दूध पावडर मिक्स करा. दूध पावडर नसेल तर थोडा खवा घाला, त्यामुळे नारळाच्या वड्या एकदम चविष्ट होतील. 15. शरीरावरील चरबी व वजन कमी करण्यासाठी आहारामध्ये जास्त सॅलड खावे, त्यामुळे चरबी कमी होऊन वजनही कमी होते. 16. लोकल कंपनीचा कुकर घेण्याऐवजी ब्रँडेड कंपनीचा कुकर घ्यावा, म्हणजे कुकर सेफ राहतो. तो वापरताना आपल्याला कोणतीही भीती राहत नाही. 17.
आपले डोळे नेहमी निरोगी राहण्यासाठी, त्यांचे तेज कायम राहण्यासाठी आहारामध्ये गाजर, हिरव्या पालेभाज्या, सफरचंद आणि आवळा यांचे नियमित सेवन करावे. 18. कपडे नेहमी हाताने धुतल्याने हृदय मजबूत होते आणि हातांचे स्नायू देखील मजबूत होतात. 19. डोके दुखत असेल तर ओवा भाजून कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून वास घ्या, त्यामुळे डोकेदुखी कमी होईल. 20. मिक्सरची पाती धारदार होण्यासाठी महिन्यातून एकदा तरी जाड मीठ मिक्सरमधून ग्राइंड करावे. 21. एकदा बनवलेले अन्न पुन्हा पुन्हा गरम करू नये, त्यामुळे त्याच्यातील पोषक घटक नष्ट होतात. 22. जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर उठल्याबरोबर पक्ष्यांना ताजे पाणी ठेवा. 23. कंगव्यावर लिंबाचा रस टाकून केस विंचरा, केस सुंदर होतील. 24. द्राक्षाचा रस पिल्याने पोटाचे आणि डोकेदुखीचा आजार कमी होतो. 25. नियमित टोमॅटोसोबत सैंधव मीठ खाल्ल्याने उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. 26. मखान्यामध्ये कॅल्शियम असते, जे बाळांचे दात आणि हाडे मजबूत करण्यास मदत करते. 27. रात्री कमी प्रकाशासाठी पांढऱ्या कमी प्रकाशाचा बल्ब वापरा. रंगीत बल्ब आपल्याला हानिकारक असतात. 28. रात्री अर्धा चमचा हळद दुधात मिसळून पिल्याने चेहरा नेहमी तरुण दिसतो. 29. रक्त शुद्ध राहण्यासाठी घाम येणे खूप गरजेचे आहे. दिवसातून एकदा तरी व्यायाम करून किंवा कोणतेही काम करून आपल्या शरीरातून घाम बाहेर आला पाहिजे, त्यामुळे आपले हृदय देखील निरोगी राहते. जर तुमची सारखी चिडचिड होत असेल, तुम्हाला उदास वाटत असेल तर रोज 2-3 काजू खाल्ल्याने तुम्हाला बरे वाटेल.